बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये जे अकरा जोडपी देशभरातून निवडलेली आहेत त्यात आमची निवड झाली आहे. पूर्वजन्मीचं काही संचित आहे ते फळाला आलं.
बावीस जानेवारीला Ayodhya त श्रीरामाची मूर्ती आपल्या मंदिरात विराजमान होणार आहे. श्रीरामाच्या बालरूपातल्या मूर्तीची पहिली झलकही आज सगळ्यांसमोर आली. या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी रतन टाटा, विराट कोहली, सचिन तेंडुलकर, मुकेश अंबानी यासारख्या अनेक बड्या हस्तींना आमंत्रण दिलं गेलंय. या व्यतिरिक्त सादरीकरण करणारे कलाकार, राम मंदिर निर्मितीशी संबंधित अभियंते, अधिकारी अशांनाही कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं गेलंय. त्यातच सध्या नवी मुंबईच्या कांबळे दाम्पत्याची चर्चा होते, कारण त्यांना श्रीरामाच्या पूजेचा मान मिळालाय.
तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला Ayodhyaवरून जेव्हा दुपारी फोन आला त्यावेळेला आश्चर्य वाटलं की आपलं नाव कसं काय काय, पण बावीस जानेवारीला तुम्हाला Ayodhyaला उपस्थित राहायचं आहे हे कळलं, आनंद झालाच. पण त्याच्याही पुढे बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये जे अकरा जोडपी देशभरातून निवडलेली आहेत त्यात आमची निवड झाली आहे हे कळल्यानंतर खूप आनंद झाला आणि खूप आनंद झाला, तो व्यक्त करता येत नव्हता, डोळ्यातनं अश्रू वाहत होते. पण पूर्वजन्मीचं काही संचित आहे ते फळाला आलं. आई वडिलांचे आशीर्वाद पुन्हा एकदा ते आम्हाला प्राप्त झाले. समाजाचे आशीर्वाद आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, कामना आहेत, या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळाल्या. तीन जानेवारीपासूनच आमच्या घरामध्ये ही दिवाळी साजरी होते. खरं तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ज्या दिवशी गीता जयंती होती आणि त्या दिवशी ते तिन्ही ढाचे पडले आणि त्या ठिकाणी पाडले पडले म्हणजे पाडले हिंदू समाजाने आणि ते ढाचे पडल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे छोटंसं का होईना, मोडकं तोडकं का होईना, त्या तंबूमध्ये रामललाचं मूर्ती विराजमान झाली. बत्तीस वर्षाचा काळ निघून गेला आणि या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये लक्षात आलं की भव्य निर्माण मंदिराचं होत आहे आणि एकोणीसशे ब्याण्णवलाही मी Ayodhyaत होतो आणि आता सुद्धा त्या भव्य मंदिराच्या निर्माणामध्ये रामलला तिथं विराजमान होणार आहेत आणि त्याचा साक्षीदार आम्ही, मी आणि माझी पत्नी तिथं होतो आहोत. रामलला प्रत्यक्ष तिथं विराजमान होणार आहेत, आम्ही त्याचे साक्षीदार होणार आहोत.
मोदींच्या हस्ते होते.
या कार्यक्रमाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि अशी सगळी मंडळी ही उपस्थित राहणार आहेत. या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी अकरा जण उपस्थित राहणार आहोत. शिवाय
मोदींच्या हस्ते होते, कसा अनुभव असणार आहे?
मग आता मोदींच्या हस्ते होत आहे ही तर चांगलीच गोष्ट आहे. जगाच्या दृष्टीने मोदींच्याच हस्ते होते असं नाहीये. हे पाच सहा जण तिथं प्रत्यक्षात उपस्थित राहून ते सर्वजण त्याची प्राण प्रतिष्ठा होणार. नरेंद्र मोदी भारताचं प्रतिनिधित्व करतात, जगाला विश्वास देणारे व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांचं नाव होतं. पण साधू संतांच्या उपस्थितीमध्ये रामललांची मूर्ती इथे प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे अशी या दोघांची नावं आहेत. देशभरातल्या अकरा जोडप्यांना इथे रामाची पूजा करण्याचा मान मिळालाय. त्यातलेच एक कांबळे दाम्पत्यही आहेत. विठ्ठल कांबळे हे कारसेवक होते. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या राम मंदिर आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. विठ्ठल कांबळे हे पेशाने शिक्षक आहेत आणि आर एस एसचे रायगड जिल्हा सेक्रेटरी आहेत. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याच्या महत्त्वाच्या व्यक्तींची नावं काढण्याची जबाबदारी विठ्ठल कांबळे यांच्याकडे होती. पण तरी त्यांनाच निमंत्रण येईल, तेही थेट रामलल्लाच्या पूजेचा मान मिळेल अशी कल्पना त्यांना अजिबातच नव्हती. त्यामुळे आयुष्याचं सार्थक झाले अशी प्रतिक्रिया विठ्ठल कांबळे यांनी या बातमीनंतर दिली आहे. त्याबरोबरच त्यांच्या पत्नी उज्ज्वला कांबळे यांनीही हे सगळं अद्भुत असून आम्ही महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत असल्याने महाराष्ट्राची पैठणी साडी नेसून रामलल्लाच्या पूजेला बसणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.